नमस्कार, आपण पाहत आहात स्त्री शक्ती न्यूज. मी रसिका. वाहनांमध्ये वापरल्या जाणाऱ्या अतिशय ज्वलनशील इंधनांचा काळाबाजार करणाऱ्या टोळीचा पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेने भंडाफोड केला आहे. तळेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील शांताई हॉटेलच्या बाजूला एक टोळी इंधनाच्या टँकरमधून इंधन चोरी करून इंधनाचा काळाबाजार करत आहे, अशी गोपनीय माहिती पिंपरी चिंचवड पोलिसांच्या चार नंबर गुन्हे शाखा पथकाला मिळाली. त्या गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी ह्या टोळीचा भंडाफोड केला आहे. तसेच ह्या टोळीकडून इंधनाचा साठा करण्यासाठी लागणारे बॅरल आणि इंधन चोरी करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य असा एकूण एक लाख पासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. मंगेश सखाराम दाभाडे हा टोळीचा म्होरक्या असून इलाही सैफन फरास, अनिल सतरीराम जयस्वाल, अमोल बाळासाहेब गराडे आणि परशुराम उर्फ सोन्या धोंडीबा गायकवाड हे चार आरोपी त्यांच्या टोळीतील सदस्य. <clears throat> इंधनाच्या काळाबाजार करणाऱ्या टोळीतील पाचही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हदमध्ये भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, पाचशे अकरा, चौतीस सह स्फोटक पदार्थ अधिनियम सन एकोणीसशे आठचे कलम पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील मुख्य आरोपी व जागा मालक मंगेश सखाराम दाभाडे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये एकूण पाच गुन्हे दाखल आहेत.
जुना मुंबई हायवे अ, तळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हॉटेल शांताई आहे देहू रोडजवळ. त्या ठिकाणी अ, जे एव्हिएशन टर्बाईन फ्युएल म्हणजे विमानासाठी लागणारं जे फ्युएल असतं, अशा फ्युएलची टँकरमधून चोरी होती अशी इन्फॉर्मेशन आमच्या गुन्हे शाखेचे युनिट चारचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांना मिळालेली होती. त्यानुसार गुन्हे युनिट चारचे अधिकारी व अ, अंमलदार यांनी सदर ठिकाणी रेड केलेली आहे आणि टँकरमधून सदरचं जे फ्युएल चोरी होत होतं त्या ठिकाणी जागीच पकडलेले आहे. आणि या छाप्यामध्ये अ, साधारण पंधराशे लिटर अ, फ्युएल, त्या रिकामे बॅरल, त्यासाठी लागणारं साहित्य असं मिळून जवळजवळ एक लाख साठ हजार रुपयेचा माल जप्त केलेला आहे.
हे जे आरोपी आहेत, ह्या आरोपींवरती अगोदरचा काही गुन्हा नोंद आहे का?
या या कारवाईमध्ये एकूण जागा मालक आणि इतर चार टँकर मालक तसेच लेबर अ, असे पाच आरोपी यांना अटक केलेलं आहे आणि जो जागा मालक आहे त्याच्यावरती पूर्वी अवैध दारू विक्रीचे गुन्हे दाखल आहेत.
आणि जे हे आरोपी आहेत, हे रहिवासी कुठले आहेत?
ते अ, रहिवासी जे जागा मालक आणि जे लेबर आहे ते स्थानिक आहे, टँकर ड्रायव्हर बाहेर राज्यातला आहे. आणि सदरचा माल अ, कोणत्या ठिकाणी विकला गेला किंवा विकत होते याची याचा तपास सध्या युनिट करत आहे.